हॅलो आज आता आम्ही आलोय श्रीवर्धन बीचला. मी तर बघतो, पण तुम्हाला पण दाखवतो. श्रीवर्धन बीचमध्ये आल्या आल्या आम्हाला एक लय मोठा खेकडा दिसलाय. हे लय खतरनाक, लय खतरनाक वाला खेकडा आहे. हा बघा, दिसला का? थांबा, बॅक कॅमेरा दाखवतो. आणि इथं ना आम्ही आता दिवेआगर बीच बघितलं याच्या आधी, तिथे एवढी डेव्हलपमेंटसाठी खर्च नाही केलेला, पण इथं खर्च केलेला आहे, दिसतंय डायरेक्ट. या साईडला इकडं पूर्ण चालायसाठी बनवलेलं आहे. इकडं पण इकडं होतं ना बाय, फोटोशूट चालू आहे इकडं पोरांचा फुल ऑन. आता ना तुम्हाला जरा बॅक कॅमेऱ्याने व्ह्यू दाखवतो मस्त पैकी सिनेमॅटिक. आपल्या ब्लॉगची फॅसिलिटी काय आहे की सिनेमॅटिक व्ह्यू बघायला भेटतो नाही का, सो तो दाखवून देतो, एन्जॉय करा. इथली स्पेशालिटी म्हणजे क्रॅब लावलेलं आहे इथं. आणि गायज एन्जॉय the view. अशा पद्धतीने व्ह्यू आपल्याला बघायला भेटतोय. या साईडला डोंगर प्लस त्या साईडला पण डोंगर आणि मध्ये बीच उंट. आणि इथं बोटिंग वगैरे असते, बाकीच्या ऍक्टिव्हिटी तर दिसत नाहीये, पण बोटिंग वगैरे दिसत आहे फक्त. त्याच्यानंतर इकडं श्रीवर्धनचं नाव वगैरे बनवलेलं आहे, सगळं बघायला भेटेलच. आता सिनेमॅटिक बंद करू आणि 0.5 वाला व्हिडिओ चालू करून देतो. It's enjoy guys. ये रहा श्रीवर्धन बीच और ये रहे बीच के ऊपर के हम. और गाइस लोग, लड़के लोग आगे गए हैं. हे सारं बसायला फोटोशूट करण्यासाठी बनवलेलं आहे. मे बी इकडं व्यायाम करण्यासाठी बनवलेलं आहे. भाई बीचच्या साईडला व्यायाम करायला किती मजा येत असेल नाही का. आणि इकडच्या बीचची विशेषता तर तुम्हाला सांगितलीच मी दिव्यागारच्या ब्लॉगमध्ये. इकडं पोरं शुभम व्यायाम करून राहिलाय का? Sorry का. Hello guys, how are you, how are you? मी श्रीवर्धन बीचवरचा कुत्रा आहे. दिव्यागारचे तर भरपूर सारे बघितले तुम्ही. श्रीवर्धन बीच, श्रीवर्धन बीचवर जिमचा व्यायाम करताना आपले काही स्टुडंट, स्टुडंट नाही भाई, टीचर आहे अगं काय. अशा पद्धतीचा बीच. सकाळी आंघोळ केले असल्यामुळे आणि बीचवर खूप सारं एन्जॉय केलं असल्यामुळे आता आम्ही पाण्यात जाणार नाहीये. फक्त बीच बघून घ्या तुम्ही कशा पद्धतीने दिसतोय श्रीवर्धन बीच. मे बी मी श्रीवर्धन बीचवर रील पण टाकू शकतो, ते तुम्हाला बघायला भेटेलच प्रोफाईलला.
भाई, कसा लोकेशन कसं आहे फोटोशूटसाठी? एक नंबर लोकेशन आहे. हे आहे श्रीवर्धन बीच. पण काय असो, मी मालवणचे पण बीचेस बघितले, एवढे काय क्लीन नाही, पण इथं जे श्रीवर्धनचे बीच झालं, त्याच्यानंतर आपण दिव्यागारचा बीच बघितला, भरपूर क्लीन आहे, काहीच घाणच नाही दिसत. तुम्हाला झूम करून दाखवतो, एवढे क्लीन आहे, एवढे सगळे क्लीन बीचेस आपल्याला इथं बघायला भेटत आहे. काय कमी आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही का? एवढं सगळं तर आहे. हा जो श्रीवर्धनचा खेकडा बनवलेला दिसतोय ना, हा पूर्ण स्क्रॅप मटेरियल पासून बनवले. याची एक विशेषता आहे जी की मी पहिल्यांदा नोटीस नव्हती केली. आता हे बघू शकता तुम्ही, पूर्ण लोखंडाचा स्क्रॅप वापरेले आणि त्याच्यापासून बनवलेलं आहे. आणि इथं स्क्रॅप शिल्प लिहिलेलं पण बघायला भेटतं. एवढा मोठा पूर्ण खेकडा स्क्रॅप पासून बनवलेला आहे आणि तो पण एवढा भारी बनवलेला आहे ना, त्याची खूप खूप भारी विशेषता आहे भाई, बघण्यासारखं आहे. नाही का, ही गोष्ट नोटीस नव्हती केली मी. बाकी <clears throat> Shrivardhan बीचसाठी एवढंच. पुन्हा भेटू एखाद्या नवीन बीच व नवीन व्हिडिओमध्ये. आता शॉर्टकट शॉर्टकट व्हिडिओ बनवतो, जेणेकरून तुम्हाला पण बघायला बोर नाही होणार आणि तुम्हाला जे बीच एक्सप्लोअर करायचे असतील ते एक्सप्लोअर करायला भेटतील. त्यामुळे आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, ज्यांच्यासोबत तुम्हाला इथं यायचं आहे आणि त्याचा प्लॅन तुम्ही करताय त्या मित्रांना शेअर करा. आता इथे येताना फक्त 30 रुपयाची पावती फाडायला लागली गाडीला इथं आतमध्ये येताना. बाकीच्या गोष्टी काय आम्ही इथं घेतलेल्या नाही, राईड वगैरे. आणि श्रीवर्धन बीचवर ना राईड खूप लिमिटेड आहे, तर राईडसाठी येत असताना तेवढा एक विचार करा, राईड्स लिमिटेड भेटतील तुम्हाला इथं. बाकी बघण्यासारखा बीच आहे, डेव्हलपमेंट खूप आहे, फोटोशूट भारी करू शकता, एकदम क्वालिटी फोटोशूट करू शकता. तुम्हाला जर फोटो वगैरे बघायचे असेल तर आपल्या इंस्टाग्रामला सबस्क्राईब करा तेवढं, सॉरी फॉलो करा इंस्टाग्रामला, त्याच्यामध्ये तुम्हाला फोटो वगैरे बघायला भेटतील. सो बाय, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन बीचवर. So bye bye. तो आता जेवण वगैरे एकदम मस्त झालेलं आहे. श्रीवर्धनकडून हरिहरेश्वरला चाललो होतो, रोडमध्ये हॉटेल होतं, पण जेवण एकदम घरच्यासारखं होतं. 150 रुपयातच जेवण झालं. इकडं तसे काल काल जेवण्यासाठी लागले होते दिव्या आगारमध्ये 250 रुपये नॉनव्हेज थाळी, व्हेज थाळीला पण 200 रुपये होते. त्याच्यामुळे जास्त खर्च झाला होता तिकडं, पण इथं बजेटमध्ये. त्याच्यामुळे तुम्ही जर कधी कोकणात आले तर एवढं रिकमेंडेड आहे की रस्त्याच्या कडाचे हॉटेल आहे साधे साधे, तिथे जेवण करा, क्वालिटी भेटती आणि स्वस्तामध्ये होते. असं का आता निघूया जरा.